आपण पाहत आहात national circle news.
Prahar divyang क्रांती संस्था पंचायत समिती Akot येथील दिव्यांगाचा ग्रामपंचायतमधून मिळणारा 5% निधी हा त्वरित खर्च करा असे वारंवार निवेदन देण्यात आले. मात्र अद्यापही दिव्यांगांचा Akot तालुक्यात बऱ्याच ग्रामपंचायतमधून 5% निधी खर्च केला जात नसल्याने व Akot तालुक्यातील दिव्यांगाचा ग्रामपंचायतमधून सामान्य फंडातून मिळणारा 5% निधी हे ग्रामसेवक वाटप करत नसल्याने दिव्यांगांना आक्रमक भूमिका घ्यावी लागली आहे व मुंडगाव ग्रामपंचायतने त्वरित 5% निधी 30 एप्रिलच्या आत वितरित करावा, अन्यथा 1 मे रोजी ग्रामपंचायतला कुलूप ठोकणार असल्याचे मुंडगाव सर्कल प्रमुख मुरलीधर गावंडे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. यावेळी ग्रामपंचायत मुंडगाव व गटविकास अधिकारी Akot ग्रामीण पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी प्रहार दिव्यांग क्रांती संस्था Akot तालुका प्रमुख दिनेश जवळकार, पंकज पाखरे, मुंडगाव सर्कल प्रमुख मुरलीधर गावंडे, सागर काळे, दिनेश भातकर, मुंडगाव येथील असंख्य दिव्यांग बांधव उपस्थित होते. पहा सविस्तर बातमी national circle news Akot प्रतिनिधी विशाल गवई.
आम्ही मुंडगावातील सर्व अपंग बांधव BDOला निवेदन दिले की सन 2022-23, 23-24, 24-25च्या निधीचा अपंगाचा जो 5% निधी राहते याचा ग्रामपंचायतने ठराव घेतलेला असून मार्च मासिक मीटिंगमध्ये ठराव घेतला, परंतु त्यांनी तीन वर्षाचा निधीच वाटप नाही केला. त्या कारणानं आम्ही BDOच्या इकडे गेलो. BDO साहेबांनी सांगितलं, निवेदन दिलं की बा आमचा 5% निधी आहे, यांनी वाटप केलेला नाही, तरी 30 तारखेच्या आत, 30 एप्रिलच्या आत वाटप करावं, अन्यथा आम्ही 1 मे महाराष्ट्र दिनी ग्रामपंचायतला कुलूप ठोकू. कारण
मी सचिन सरगडे, राहणार मुंडगाव. मुंडगाव ग्रामपंचायतमध्ये दरवर्षी जवळपास 2-3 वर्षापासून 2021, 22, 23, 24 आणि 25 या वर्षापर्यंतचं आम्ही सर्व मुंडगावातील अपंग बांधवांच्या वतीने जो काही ग्रामपंचायतच्या वतीने 5% अपंग निधी वाटप करण्यात येतो त्यासाठी बरेच वेळा निवेदन दिलेले असून त्या निवेदनाची कुठल्याच प्रकारची माहिती किंवा दखल ग्रामपंचायतीने घेतली नसून यावेळेस आम्ही ग्रामपंचायतला या आर्थिक वर्षामध्ये ठराव घेण्यासाठी सूचना केल्या होत्या. त्या प्रकारचा ठराव ग्रामपंचायतने घेतला असून तरीसुद्धा अपंगाचा जो 5% निधी द्यायला हवा तो 2-3 वर्षापासून दिलेला नसून आम्ही या संदर्भात Akot येथील गट विकास अधिकारी यांना निवेदन देऊन या गोष्टीची चौकशी करण्यासंदर्भात माहिती दिली आणि जर आम्हाला 5% निधी जर दिला नाही तर आम्ही येणाऱ्या 1 मे रोजी ग्रामपंचायत मुंडगावला कुलूप ठोकणार असा इशारा देऊन गट विकास अधिकारी जोडून आलेलो आहोत.